नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आझाद मैदान, मुंबई इथं.
जोरान बोल.
बोलत नाही लक्षात, ते नाव टाकून ठेवलं, त्याला नाव पाहिजे ना. नाही नाही, गळ्यात घालून घ्या पूर्ण. हां, ते काढून ठेवा, कारण ते टेकलं एक तर बंद होऊन जातं. ओके.
नमस्कार महाराष्ट्रातील माझ्या शिक्षक बंधू भगिनींनो, आज सोळा तारीख आपण आझाद मैदान मुंबई येथे आंदोलन सुरू आहे. हे एक पंधरा दिवस झाले आपण सर्वांना सांगतोय, परमिशन घेतलेली आहे आणि सर आज सर्व समन्वयक इथं आझाद मैदानावर उपस्थित आहे, पण काही घरी आहेत ते काय करतायत नक्की हा प्रश्न आज म्हणजे विचारावा असं वाटतोय. कारण विचार करा बांधवांनो, आज मंत्रालयात सकाळी येताना जाऊन आले, पण जसे पाहिजे तसं कुठलाही हालचाल त्या मंत्रालयात दिसत नाहीये. तुम्हाला जेवढी माहिती तिथं काय मिळते ती कदाचित चुकून वेगळीच काहीतरी मिळते आणि सगळं वेगळंच काहीतरी चाललेलं आहे. तुम्हाला चुकीचं काहीतरी तिथं गायडन्स केलं जातंय. तरी सर्व बांधवांना मला परत एकदा विनंती करायची आहे की तुम्हाला माहीत आहे मी मोठ्या आजारातून बाहेर निघालेली आहे, तरी सुद्धा तुमच्यासाठी, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी, माझ्या स्वतःसाठी तर या मी आतापर्यंत म्हणायची मी माझ्या हक्कासाठी माझ्या स्वतःसाठी मी मैदानावर येते, तुमच्यासाठी नाही. परंतु आता अशी वेळ ह्या वेळेस आलेली आहे की मी फक्त आणि फक्त तुमच्या शिक्षकांसाठी मी मैदानावर आलेली आहे. कारण दोन घास जे काही जीवनात दिलेले आहेत ते व्यवस्थित मिळतात, परंतु माझ्या काही बांधवांचे आता बरेच फोटो किंवा हे पाहिले मी आंदोलनाच्या वेळेला, कोणाच्या झोपडीच्या समोर अजूनही फोटो दिसत आहेत, कोणाच्या अंगावर बनेल फाटके दिसतात, कोणाला हौस नसती की बनेल फाटके घालायचे किंवा झोपडीच्या समोर उभं राहून फोटो काढायचे. हे सगळं पाहिल्यानंतर परत एकदा माझं हे जीवन आहे ते परत अजून उत्स्फूर्तपणे म्हटलं की नाही, तुला स्वतःसाठी नाही तर परत आता ह्या लोकांसाठी तर, कारण जीवनात माणसाला एकदाच यायचं आहे आणि परत जायचं आहे, वारंवार जीवन नाही आहे. जर हेच जीवन जर थोडक्या कामासाठी चांगल्या कामासाठी जर सार्थकी लागत असेल तर काही करा करावं, उठ बाई आणि निघून जा मैदानावर. जर आम्ही सगळे समन्वयक एवढ्या धाडसाने आणि एवढ्या आजारातनं मी उठून तुमच्या समोर येते, तर माझ्या बांधवांना विनंती आहे, भगिनींना विनंती आहे, आमच्यावरचा असं वाटलं मला आज की आमच्यावरचा विश्वास तुमचा पूर्णपणे विडा उडालेला आहे. आणि असं जर असेल तर आमच्या समन्वयकांना तुम्ही आधीच सांगायला पाहिजे होतं की तुमच्यावर आमचा आता विश्वास नाही आहे, तुम्ही काय आंदोलन करू नका. आणि सगळ्यांनी मागण्या केल्या होत्या की शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन कसल्याही परिस्थितीत लावा, आम्ही मैदानावर येतो. ह्या अपेक्षेने मी आज मैदानावर पहिल्या दिवस बघितलं तर खूप म्हणजे मैदानावरची तर अवस्था राहू द्या, मंत्रालयाची तर त्याच्यापेक्षा बिकट अवस्था आहे. तुमचा सगळा गैरसमज आहे आणि तुम्हाला पूर्णपणे खात्री आहे की मी जे काही खरं आहे तेच बोलते, मी असंच कधीच बोलत नाही आणि बोलणार नाही बंधू भगिनींनो. कारण जे जीवन दिलंय ते तुमच्यामुळं मिळालेलं आहे, तुमच्या सगळ्यांच्या आई वडिलांच्या, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं हे पुढचं जीवन आहे. तर सगळ्या माझ्या शिक्षक बंधू भगिनींना पुन्हा एकदा माझी विनंती असेल तर काही करा, पण आझाद मैदान हे एकमेव तुम्हाला पर्याय. मी तुम्हाला कायम सांगत आले आतापर्यंत की काळ्या दगडावरची रेष आहे, कुणीही आमदार, खासदार, वकील किंवा कुणीही तुम्हाला न्याय देऊ शकत नाही. तुम्ही स्वतःला स्वतःचा न्याय द्यायचा आहे आणि मिळवायचा आहे तरच मिळणार आहे, अन्यथा बिलकुल मिळणार नाही. आणि मला खात्री आहे, परत दुसरी आणखी एक विश्वास आहे की आजचा जर दिवस तुम्ही पहिल्या दिवशी हजेरी लावली नाही तर सोमवारी बहुसंख्य संख्येने मैदान हे पूर्ण गच्च भरेल आणि ही अपेक्षा ठेवून राहणारच, मैदान गच्च भरलेलं असणारच. या अपेक्षेने मी पुन्हा एकदा तुम्हाला आव्हान करते आणि विनंती करते की आपल्यासाठी जर झटणार नसाल तर फायदा काय आहे आपल्या जीवनाचा बाळांनो. तुम्ही सगळे सुशिक्षित आहेत, दहा वेळा तेच सांगण्याची गरज पडू नये आणि तुम्ही कसल्याही परिस्थितीत सोमवारी मैदान गाठावं आणि ह्या स्वतःचा आझाद करून घ्या. स्वतःला ह्या बंधनात जे आहे वीस टक्के चाळीस टक्के ह्याच्यात जे अडकलेलं आहे त्याला स्वतःला जर न्याय मिळवून घ्यायचा असेल तर स्वतःलाच उतरावं लागतं, दुसऱ्यांना उतरून चालणार नाहीये. आणि पुन्हा एकदा आव्हान माझ्या शिक्षक महिला महिला महिलांना माझं आव्हान आहे की तुम्ही तर पहिला या, कारण सोमवारी रक्षाबंधन आहे आणि रक्षाबंधनचं वेगळं नियोजन आहे ते मी तुम्हाला कळवणारच आहे. पण जर नियोजन ते आपल्याला पूर्णपणे यशस्वी करायचं असेल तर तुम्हीच हे करू शकता. आता एक दिवस आहे सोमवारचा रक्षाबंधनचा, आपण भावाला भेट मागतोय आणि अशी मागायची नाही की आपल्याला हक्काची आपली भेट मागायची आहे, त्यांचं आपल्याला नको आहे. जशी लाडकी बहीण योजनेत त्यांनी फुकटचं जे काहीच काम करत नाही त्यांना देतात आणि आपण तर आपल्या हक्काने काम करतोय तेच मागण्यासाठी आपण त्या भावांकडे जाणार आहोत. आपण पण लाडके नाही आहेत का? नाहीतर आम्हाला नकार तर द्या, कमीत कमी आम्ही लाडके नाही आहेत असं तर सांगा. म्हणजे ह्या दोन गोष्टीसाठी माझ्या महिला भगिनींनी सोमवारी कसल्याही परिस्थितीत आझाद मैदान मध्ये पूर्ण गर्दी ही महिलांचीच असावी अशी मी अपेक्षा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे तेव्हा तुमच्या.
काही करत.
कट करा बरं.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.